कोकणात जाण्याची खूप वर्षांची इच्छा आज आमच्या या ratnagiri जिल्ह्यातल्या ट्रिपमधून सत्यात उतरणार होती. सकाळी पाच वाजता सांगलीतून निघालेल्या आमच्या मोटरसायकली शंभर किलोमीटरचा प्रवास करून सकाळी साडेसात वाजता आंबा गावात पोहोचल्या. तिथल्या कडाडणाऱ्या थंडीत चहाचा आस्वाद घेऊन आम्ही आंबा घाटात पोहोचलो. वर मंद धुक्यातलं आकाश आणि जिथंपर्यंत नजर पोहोचते तिथंपर्यंत हिरवीगार झाडी मनात भरून घेतली. कोकणातून येणाऱ्या गार वाऱ्याचे झोत घाटाला थडकून रस्त्यावर घोंगावत होते. थंडीचा मनमुराद आस्वाद घेण्यासाठी आम्ही घाटात टप्प्याटप्प्यावर थांबत चाललो होतो. घाटातली नागमोडी वळणे पाठीमागे टाकत आम्ही आता घाट उतरू लागलो. marleshwarला जाण्यासाठी थोडा घाट उतरल्यानंतर आम्ही उजव्या बाजूच्या उतारावर असणाऱ्या रस्त्यावर वळलो. गर्द किर्र सुनसान रस्त्यावरून निसर्गाला मनात भरवत पुढे जात होतो.
aamba ghat थोडा उतरल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक छोटासा रस्ता लागतो. तो टर्न घेऊन आपल्याला एक त्या खडतर रस्त्याने आपल्याला marleshwarला जाता येतं. आम्ही त्या मार्गेच marleshwarला जातोय. तिथून तर जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटरचा हा खडतर रस्ता आहे. पूर्ण अशा झाडीमधून हा रस्ता जातो, पण रस्त्याची थोडी दुरवस्था झालेली आहे, त्यामुळं थोडासा वेळ लागतो. पण त्याच्यामध्ये आपल्याला कोकण चांगल्या पद्धतीने एन्जॉय करता येतो, कारण एका बाजूला पूर्ण पश्चिम घाटाची डोंगररांग आहे आणि दुसऱ्या बाजूला उतारावर हा रस्ता आपल्याला marleshwarला घेऊन जातो.
भात कापणीमुळे शेताला आलेला धुसर पिवळसर पिवळा रंग, शेतामध्ये लाकडावर रचलेल्या पिंजराच्या होळी, सर्व काही आम्ही याची देही याची डोळा टिपत चाललो होतो.
नमस्कार मित्रो, उमेश कुंभार व्लॉग्समध्ये मी तुमचं स्वागत करतोय. आज आपण आपल्या चॅनेलवर पहिल्यांदाच कोकण एक्सप्लोअर करतोय आणि मी स्वतःच ratnagiri जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा आज आलेलो आहे. आम्ही सकाळी पाच वाजता बाईकवरून सांगलीवरून आंबा घाटामार्गे कोकणात आलेलो आहे. हे इथलं वातावरण, आल्हाददायक वातावरण बघून मन असं प्रफुल्लित होतं आणि आम्ही दोन दिवस पूर्ण कोकण फिरणार आहे. संध्याकाळी आम्ही मा गणपतीपुळ्याला जाणार आहे, तिथे वस्ती करणार आहे आणि पुन्हा रिटर्न आम्ही सांगलीला जाणार आहे. तर आज aamba ghat आम्ही आता खाली उतरलेलो आहे आणि marleshwarच्या दिशेने आम्ही चाललेलो आहे. इथलं विहंगम दृश्य मी या व्हिडिओमार्फत तुम्हाला आता दाखवणार आहे.
समोर दिसणारी उंचच उंच डोंगररांग आम्हाला marleshwar जवळ येत असल्याची जाणीव करून देत होती. आणि अखेर आम्ही marleshwar कमानीजवळ पोहोचलो. तिन्ही बाजूंनी वेढलेल्या उंचच उंच डोंगररांगांच्या खिंडीत marleshwar वसलेलं पाहायला मिळालं. इथली दुकानं न्याहाळत आम्ही मंदिर परिसरात पोहोचलो. एक छोटीशी गुहा किंवा लेणी म्हणता येईल एवढंच हे मंदिर. डोंगराच्या कुशीत कोरलेल्या या लेणीमध्ये मारळगावचा देव मार्लेश्वराची मूर्ती आहे. marleshwar धबधब्याजवळचं निसर्ग सौंदर्य निहाळण्यासाठी आम्ही काही पायऱ्या उतरून झऱ्याजवळ आलो.
आता आपण marleshwar धबधब्याजवळ आलेलो आहे. तुम्ही हे जे माझ्या मागे बघू शकताय हा पूर्ण डोंगर आहे आणि या ज्या कातळकडा आहेत या कातळकड्यावरून पावसाळ्यामध्ये पूर्ण क्षमतेने धबधबा वाहत असतो. आता डिसेंबर महिना आहे त्यामुळे जो मुख्य धबधबा आहे तो धबधबा वरून वाहतो आहे आणि याचं पाणी तुलनेनं म्हणजे पावसाळ्यात जो धबधबा वाहतो त्याच्या तुलनेनं पाणी खूप कमी आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय इकडे अशा कातळकड्या आहेत आणि हे पाणी असं ह्या झऱ्यावाटे असं वाहत जातं.
marleshwar देवस्थानच्या पायथ्यापासून जवळपास पाचशे तीस पायऱ्या आपल्याला चढून यावं लागतात आणि त्या पायऱ्या आपल्याला इथे जे मंदिर आहे हे समोर तुम्ही बघू शकताय, या मंदिराजवळ आपल्याला त्या पायऱ्या घेऊन येतात आणि तिथून पुन्हा पुढे खाली चालत आलं की आपल्याला त्या मार्लेश्वरच्या धबधब्याजवळ येता येतं. धबधब्याजवळच डाव्या बाजूला आपल्याला एक जुनं आश्रम पाहायला मिळतं. तर या छोट्याशा पायऱ्या आपल्याला चढून त्या आश्रमाजवळ येता येतं. आश्रमाच्या समोर ज्या मोठ्या तुम्हाला कातळकडा दिसत आहेत, या कातळकळामधून मार्लेश्वरचा जो मुख्य धबधबा आहे त्या धबधब्याचा प्रवाह इथून वाहत असतो आणि पावसाळ्यामध्ये या आश्रमाच्या परिसरामध्ये आपल्याला एंट्री बंद असते, कारण इथे इतक्या प्रमाणात वरून धबधबा कोसळतो आणि त्यामुळे वरच्या दरडी ज्या आहेत, जे वरचं जे कातळकडा आहे तिथून दगड येण्याची शक्यता असते, त्यामुळे इथे कुणालाही प्रवेश दिला जात नाही आहे.
मनमुराद निसर्गासमवेत फोटो काढून झाल्यानंतर आम्ही गणपतीपुळेच्या दिशेने निघालो. मार्लेश्वरहून जवळपास तीस किलोमीटर आल्यावर रस्त्याच्या बाजूला नितळ अशा ओढ्यापाशी नागोबाचे मंदिर आहे. घरातून आणलेले जेवणाचे डबे आम्ही इथे फस्त केले आणि आम्ही गणपतीपुळेच्या दिशेने निघालो. ही आमची बजेट ट्रिप असल्याने आम्ही ganpatipule संस्थानच्या भक्त निवास राहण्यासाठी निवडला. शंभर रुपये प्रति व्यक्तीप्रमाणे इथे राहण्याची सोय झाली. समुद्राचा आनंद घेण्यासाठी संध्याकाळी साडेचार वाजता ganpatipule बीचवर पोहोचलो. समुद्रात पोहण्याचा आणि लाटावर स्वार होण्याचा आनंद घेतला. मावळत्या सूर्याचे दर्शन घेतले.
रूमवर जाऊन फ्रेश होऊन आम्हाला संध्याकाळी सातच्या आरतीला गणपती मंदिरात यायचं होतं. वेळेनुसार मंदिरात आलो. यानंतर दुसऱ्या दिवशीच्या तयारीसाठी आजची विश्रांती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून जयगडला जाण्यासाठी तयारी झाली. वाटेत कवी केशवसुतांचं जन्मगाव मालगुंडी दिसलं. वेळेअभावी आम्ही इथे थांबलो नाही, पण पुढच्या वेळी आल्यावर मालगुंडीसाठी वेळ काढण्याचे ठरवून आम्ही जयगडच्या दिशेने चाललो. जयगडला जाणारा हा रस्ता समुद्र किनाऱ्याजवळून जात असल्यानं एक वेगळीच मजा येत होती. चिरा दगडापासून बांधलेल्या लाल भिंती पाहत आणि एका बाजूचा समुद्र किनारा न्याहाळत आम्ही डोंगराच्या कुशीत जात होतो. थोड्या अंतरावर गेल्यावर खाडीमध्ये वसलेलं एक गाव पाहायला मिळालं आणि आम्हाला इथे थांबण्याचा मोह आवरता आला नाही. उंचच उंच नारळाची झाडे, वाड्या वस्त्या, नागमोडी वळणे, कोकणी कौलारू घरे पार करत आम्ही jay vinayak मंदिराजवळ आलो.
गणपतीपुळेपासून जयगड मार्गावर येताना, म्हणजे समुद्रकिनामार्गे जयगडला येताना तुम्हाला गणपतीपुळेपासून एक अठरा ते वीस किलोमीटर अंतरावर जिं जिंदाल कंपनीने मेंटेन केलेलं तुम्हाला श्री jay vinayak मंदिर पाहायला मिळतं. हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुशोभित केलेलं असं मंदिर आहे आणि याचा जो परिसर तुम्ही बघताय तो अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे मेंटेन केलेला आहे. आणि हे पाठीमागचं मंदिरही एक वेगळ्या शैलीतलं मंदिर तुम्ही बघू शकताय.
हे jay vinayak मंदिर मन मोहून घेतल्याशिवाय राहणार नव्हतं. चिऱ्यांच्या दगडावर बांधलेलं हे मंदिर आणि इथली लाकडी कलाकुसरीचं छप्पर वाखाणण्याजोगं आहे.
इथल्या मंदिराचा विस्तीर्ण परिसर लक्ष वेधून घेतो. तिथून आम्ही थेट जयगडजवळचं karhateshwar मंदिर पाहण्यासाठी आलो. जिंदाल कंपनीचं विनायक मंदिर पाहिल्यानंतर तिथून एक दहा ते पंधरा किलोमीटरवर जिंदाल कंपनी आहे, त्याचा पूर्ण एक राऊंड मारून आल्यानंतर आपल्याला karhateshwar मंदिराकडे येता येतं. आणि हे karhateshwar मंदिर एका उंच ठिकाणी आहे आणि त्याच्या पाठीमागे हे विहंगम दृश्य बघू शकताय, जो की समुद्र आहे. आणि इथून पायऱ्या उतरून आपल्याला खाली यावं लागतं. आपण आता karhateshwar मंदिराकडे चाललेलो आहे. हे मंदिर आहे आणि हे जे कातळ आहे ते हे तुम्ही चिरा बघू शकताय. हा चिरा पद्धतीचा दगड कोरून त्याच्यामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. इकडे एक गणपतीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकताय. हे मुख्य मंदिर आहे. आपण त्या मंदिराकडे आता चाललेलो आहे. karhateshwar मंदिर हे खूप अतिप्राचीन काळातलं मंदिर आहे, कारण इथल्या ज्या कातळकडा आहेत, या कातळ ज्या चिरा आहेत त्या चिरा खोदून हे मंदिर इकडे खाली बांधलेलं आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये अशा चिरा खोदून किंवा कोणतेही खोदकाम करून मंदिर बांधली जात नाहीत, तर त्यामुळे हे अतिप्राचीन असल्याचा आपल्याला हा पुरावा म्हणावा लागेल. इतिहासामध्ये ह्या मंदिराची कुठेही नोंद नाही आहे. म्हणजे इथल्या आम्ही पुजाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितले की त्याची कुठली नोंद नाही आहे. म्हणजे मुख्य गाभारा हा खूप जुना असू शकतो. आणि बाकीचं जे कोकणी पद्धतीचं मंदिराचं जे बांधकाम आहे हे तुम्ही बघू शकताय. इथल्या ज्या लाकडाच्या कलाकुसरी आहेत ह्या तुम्ही बघू शकताय. इथे बघा, ह्या लाकडाच्या कला कलाकुसऱ्या ज्या आहेत त्या बघू शकताय. बाकी हे समुद्राच्या किनाऱ्यावर एक छोटंसं बेट आहे आणि त्या बेटावर हे खोदून मंदिर बांधलेलं आहे आणि याच्या बाजूलाच आपल्याला खळखळणारा समुद्र पाहायला मिळतो. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि आपण आता इथून गाय मंदिराकडे गायमुख बाय गायमुखकडे गायमुखकडे आपण चाललेलो आहे.
गायमुखाकडे.
आपण आता गायमुखाकडे चाललेलो आहे. पाठीमागचं मंदिर दिसतंय आणि आपण ह्या पायऱ्या उतरून आपल्याला खाली जायचं आहे आणि याच्या खाली समुद्र आहे. ज्या समुद्राचे जी गाज आहे, लाटापासून निर्माण होणारी गाज आहे, ते तुम्ही ऐकू शकताय. आपण आता गायमुखाजवळ आलेलो आहे. इकडे खळखळणारा समुद्र आहे ज्याचं पाणी खारट आहे आणि हा पाठीमागे तुम्ही डोंगर बघू शकता. या डोंगरावरून म्हणजे इकडे जे karhateshwar मंदिर आहे, karhateshwar मंदिर आहे, त्याच्याबरोबर खालच्या बाजूला इथे पाण्याचे झरे येतात आणि ते झरे म्हणजे जुन्या पद्धतीमध्ये त्याला गायमुख आहे आणि तिथून ते पाणी खाली येतं, म्हणजे गोडं पाणी. समुद्राच्या जवळ एखादा झरा असणं, गोडं पाण्याचा झरा असणं हे क्वचितच काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आणि ते आपल्याला आता इथे या karhateshwar मंदिराजवळ पाहायला मिळतंय. हे पाण्याचे असे बारमाही स्रोत आपल्याला इकडे पाहायला मिळतात. इथला जो
आतमध्ये जायला असता या.
इंडस्ट्रियल एरिया जो इथे झालेला आहे, त्याच्या जिथं लोकांचा हस्तक्षेप इथं वाढलेला आहे, जे नैसर्गिक ज्या गोष्टी काही घडल्या जायच्या अशा ज्या आख्यायिका सांगितल्या जातात त्या आता होत नाही आहेत. अशा पद्धतीची मंदिरं आहेत ती लोकांच्या रहदारीपासून थोडी लांब आहेत, अजूनही लांब आहेत. त्याच्यामुळेच याची सौंदर्यता अजूनही टिकून आहे की काय असं वाटतं आपल्याला. इथे एक लाईट हाऊस आहे, ते संध्याकाळी चार ते पाच ह्या वेळेतच आपल्याला ते बघता येतं. आपल्याला ह्यावेळी ते बघता येणार नाही, पण तुम्ही जर या ठिकाणी जर येत असाल आणि तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेत येत असाल तर ते लाईट हाऊस नक्कीच पहा. इथून आता आपण जयगडला जाणार आहे आणि जयगडवरून बोटीने तवसाळला जाणार आहे. तवसाळचा जवळपास दहा पंधरा मिनिटाचा आपला बाय बोट जी फेरी बोट आहे तिथून आपल्याला बाईक त्यामध्ये घेऊन जायचं आहे. आपण तिकडे आता चाललेलो आहे.
आपण आता जयगडला जिथून फेरी बोट सर्व्हिस चालू होते तिथे आपण आलेलो आहे. नुकतीच एक पाच मिनिटापूर्वी इथून आता बोट गेलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला पुढच्या फेरी बोटसाठी वाट बघावी लागेल. जवळपास पंचेचाळीस मिनिटानंतर पुढची फेरी बोट आहे, तो पण आपल्याला वाट बघावी लागेल. हे तुम्ही बघू शकता, हे सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड आहे. ह्या फेरी बोटमधून आपल्याला टू व्हीलर, फोर व्हीलरही नेता येतात. तसेच अपंगासाठी इथे व्हीलचेअर पण अवेलेबल आहेत, म्हणजे चांगली सोय आहे. आणि जर इथून आपल्याला आपल्याला जर बाय रोड जायचं असेल तर खूप अंतर पार करावं लागतं, तर त्यापेक्षा हा सोपा पर्याय आहे. आमच्याकडे तीन बाईक आहेत, म्हणजे तीन बाईक आणि तीन चालक यांचे मिळून एकूण दोनशे चाळीस रुपये झाले. म्हणजे एका बाईकसाठी एक माणूस पकडून ऐंशी रुपये होतात आणि बाकीचे तिघे पॅसेंजर आम्ही पकडले तर त्याचे पर हेड तीस रुपये घेतलेले, म्हणजे त्याचे नव्वद रुपये, असे सहा जणांचे विथ बाईक तीनशे तीस रुपये झाले आहेत. खूप कमी पैशामध्ये आपल्याला ही फेरीबोट आपल्याला मिळते आणि जवळपास पंधरा मिनटाचं इथून आपल्याला म्हणजे तवसाळा जाण्यासाठी पंधरा मिनटे लागतात इथून. ह्या मिनी ट्रॅव्हलर आणि रिक्षा ह्या पण जाण्यासाठी इथं आलेल्या आहेत.
फेरी बोटीचा असा अनुभव अनुभवायचा असेल तर तुम्हाला ganpatipule ला आल्यानंतर इथं यावंच लागेल. बोटीमधून समुद्राचा देखावा आम्ही कॅमेऱ्यामध्ये टिपत असताना आमचे सहकारी मित्र खूप लांबच्या प्रवासाला जात असल्यासारखे खुर्चीवर बसले होते.
मी समुद्र न्याहाळत असताना कुसुमाग्रजांनी कोलंबसाचे गर्वगीत कवितेत गर्वगीत हा शब्द का वापरला असेल याचा प्रत्यक्ष अनुभव गर्वाने घेत होतो. आणि याच वेळी आमच्या ट्रिपचे सर्वेसर्वा प्लॅनर या ज्या काही उपाध्या द्याव्या लागतील असे आमचे साडू बोटीचे खलाशी असल्यासारखे जाणवत होते. तवसाळला उतरल्यानंतर तेथून आम्ही पेशवेकालीन hedvi च्या गणपती मंदिराचे दर्शन घेतले आणि तेथून जवळपास दहा किलोमीटरवर असणाऱ्या velaneshwar मंदिर दर्शनासाठी पोहोचलो. विस्तीर्ण अशा परिसरात पसरलेले व समुद्र किनाऱ्यावर असणारे कोकणातील हे एक प्रसिद्ध देवस्थान आहे. परिसरात भरपूर सारी मंदिरे आहेत. velaneshwar व काळभैरव ही दोन मुख्य मंदिरे आहेत. दुपारचे दोन वाजत आले होते. velaneshwar जवळच्या समुद्र किनाऱ्यावर हॉटेलमध्ये जेवणाची सोय झाली. इथे पोट भरून जेवल्यानंतर इथला समुद्र मनामध्ये भरून घेतला, कारण आता परतीचा प्रवास सुरू होणार होता. आता या अथांग समुद्राचे दर्शन पुन्हा कधी घडवून आणायचे हे विचारचक्र थोड्या वेळासाठी मनात येऊन गेले आणि आमचा बजेट प्लॅन यशस्वी झाल्याचा आनंदही.